नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मित्रांनो. खरंच मी काल उल्लेख खूप उशीर झाला मला व्हिडिओ बनवायला, बाहेर गेले होते थोडीशी, कधी तर जात नाही तर खूप उशीर झाला. त्यानंतर काम हं, त्याने टाईमच नाही भेटला म्हणून लय उशिरा व्हिडिओ बनवले काल. आणि तब्येत पण ठीक नाही, दोन तीन दिवस झालं तब्येत ठीक नाही, साथच चालली थंडी तापाची, तर तब्येतच ठीक नाही. तीन दिवस झालं तसंच गोळी खाऊन गोळी खाऊन उठून बसते. एकदा मग झोपले की झोपले, मग असं होईल, गोळी खाते आणि काम करते, गोळी खाते आणि काम करते, काय करणार. आज तर अजिबातच तब्येत ठीक नाही, तरी पण बसले. चला म्हटलं बसते थोडंसं, एक दोन व्हिडिओ बनवावं म्हणलं. तर आज व्हिडिओ बनवायचा होता म्हणजे आपण मला सांगा, जास्त मोठा नाही व्हिडिओ बनवत, छोटाच बनवते. जे मुलं आईवडिलांचं नाही ऐकत, हां, आईवडिलांचे नाही झाले ते दुसरे काय कोणाचे होते ना? जो मुलगा आईबापाचाच नाही तर दुसरं काय कोणाचं होणार आणि दुसरं कोणाचं ऐकणार? खरं आहे का नाही? आईबापा सांगतात ना, चांगल्यासाठी सांगतात, वाईटासाठी सांगत नाही. प्रत्येक आईबापाला असं वाटतं आपल्या मुलाचं शिक्षण व्हावं, चांगल्या लेवलला जावं, त्याचं चांगलं व्हावं. आणि तो मुलगा काय विचार करणार, आज ह्या मित्रांसंग जायचं, उद्या त्या मित्रांसंग जायचं, आज इकडं जायचं तिकडं जायचं. नेहमी आईबापाचं ऐकावं, सक्षित होतात. आईवडिलांचं ऐकलं ना सक्षित होतात तुम्ही, चांगला मार्ग दिसेल पुढं. आईबापा कधी वाईट मार्गाला लावित नाहीत. तुम्ही ज्या अर्थी ऐकत नाहीत ना आईवडिलांचं, मला असं वाटतं नाही हे आमच्या मनासारखे बोलत नाहीत. तुम्हाला कसं मस्त राहायचं आणि मस्त खायचं असं वाटतं तुम्हाला. खाय नका राहाय नका, त्याच्याबद्दल पण वाद नाही, पण आईबापा जे सांगतेत ना ते ऐकावं, वाईट सांगत नाहीत आईबापा. हल्ली दुनिया बेकार आहे, आईबापाचं ऐकत जावा. पहिल्यासारखं नाही आता, आमच्या काळात वेगळं होतं. आम्ही शिक्षण, तुमचं तरी शिक्षण केलं आम्ही, आमचं शिक्षण करायला तर कोणच नव्हतं. अरे मला तर कोणच नव्हतं, आई नव्हती, बाप नाही, भाऊ नाही, बहिणा नाही, कोणच नव्हतं मला तर. पण तुम्हाला आहेत सगळे, आई आहे, बाप आहे, सपोर्टला आहेत आजूबाजूवाले. तुम्ही त्या गोष्टीचा लाभ घ्यायना तर. पण ज्या वेळेला टाईम येईल ना त्यावेळेला तुम्हाला समजन काय आपली आई काय सांगत होती आपल्याला, आपला बाप काय सांगत होता आपल्याला. त्यावेळेला ना टाईम निघून गेलेला असेल. जेव्हा भिकाला लागतं ना, दारोदार फिरतात ना, त्या टायमाला ना वेळ निघून गेलेली असतं. टायमातच ऐकलं ना तर बरं पडतं.
आणि जो मुलगा आईवडिलांचं ऐकतो ना, तो मुलगा नेहमी सक्षित होतो, त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. आणि अगर जर आईवडिलांच्या तोंडातून तळतळून शिव्याश्राप दिला ना, तर तो शिव्याश्राप लागतो. हे करू नका तुम्ही, हे करू नका. काय आई वडील काय शिव्याश्राप देत नाहीत, हं? वाईट बोलत नाही. पण काय होतं, वेळ असा असतो ना, एखाद्या वेळेस ना लयच आत्मा तळमळला ना, तर मग ते आई वडिलाच्या तोंडातून अभद्र शब्द निघतात, काहीतरी वाईट शब्द शब्द निघतात, तो शिव्याश्राप लागतो. तुमच्याकडं पैसा असो नसो, नुसतं तोंडाने बोला तर ते आई वडिलांना तुमची मजबुरी तर सांगा. हं? ती आई समजून घेते, तिला न सांगता सगळ्या गोष्टी कळतात. आई असते ती, तळा हाताचा पाळणा करून सांभाळायला असते तुम्हाला, आई असते ती, तिला सगळ्या गोष्टी सांभाळ समजतात की तुमच्याकडे पैसे आहेत का नाही, तुमच्या घरात आण शिस्त आहे की नाही, ते आईला सगळं माहिती असतं. आई कधी वाईट नसते. आलं लक्षात तुमच्या? हे नाही करायचं कधी. जो मुलगा आई वडिलांना इसरल ना, तो मुलगा सक्षित होत नाही. टाइम लागतो त्याला सक्षित व्हायला. आणि नेहमी कोणत्या नाही ह्या खड्ड्यातून निघाला की त्या खड्ड्यामध्ये पडणार, जो मुलगा आई वडिलांना विचारत नाही. बघा तुम्ही, तुमच्याबद्दल पण असं झालंय का कधी? मुलगी असो किंवा मुलगा असो, कमी नाही पडत हो त्यांना केल्याने. त्यांना दिल्या घेतल्याने तुम्हाला कमी नाही पडणार. भले ते आई वडिलांनी नाही बघू द्या तुम्हाला, नाही विचारू दे तुम्हाला, पण तुमचं कर्तव्य तुम्ही करा. तिने नाही विचारलं तरी चालेल तुम्हाला. तुम्ही पुढं चाललात ना, पाठीमागून ती आशीर्वादच देणार. पुढं चाललात तुम्ही, इग्नोर करून जरी गेलात ना पुढं, पण तिच्या तोंडातून पाठीमागून ना चांगलंच येणार तुमच्याबद्दल. नका विसरू त्यांना. हां, वेळ लागेल तुम्हाला सक्षित व्हायला. आणि त्यांच्या मनाने चला. काय म्हणणं असतं त्यांचं? काय नाही, त्यांना फक्त दोन टाईम जेवण आणि चार शब्द चांगले बोला, एवढंच. बाकी काय पाहिजे त्यांना? त्यांची काय अपेक्षा आहे? खरं आहे की नाही? मी बोलते म्हणून बोलते, तुमची मर्जी. मला बोलूशी वाटलं मी बोलले, मी व्हिडिओ बनवला. आणि काही चुकीचं असेल तर खरंच मला कमेंटमध्ये सांगा. पण हल्ली ना कोण कोणाचं नाही, सगळे आपापले आहेत, कोणी कोणाचं नाही. नशिबाने नवरा बायकोला चांगला असेल तर संसार, आणि बायको नवऱ्याला चांगले असेल तर संसार. त्यांच्या दोघांमध्ये विश्वास असेल तर तो संसाराचा गाडा पुढं चालणार. खरं आहे की नाही? त्यासाठी आईबापाचा ना शिव्याश्राप कधी घेऊ नका. नुसतं दोन शब्द चांगले तर बोला त्यांना, दुखवू नका त्यांना, कधीच दुखवू नका आईवडिलांना.
खरंच कमेंटमध्ये सांगा काही चुकीचा व्हिडिओ असेल तर.